वार्षिक स्नेह संमेलन आहे. कार्यक्रम अगदीच रंगात आलेला आहे आणि या रंगाचा बेरंग करण्यासाठी माझ्या हातामध्ये माईक आहे. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांची क्षमा मागतो, फारसं काही बोलणार नाही, मात्र खास करून अभिषेक सर यांचं कौतुक करेन. खरं तर आमच्या पालघर जिल्ह्यावासियांच्या शिरपेचामध्ये त्यांनी जो काही मानाचा तुरा खोवलाय त्याचं कौतुक करावं, अभिनंदन करावं, त्यांचा हेवा करावा की नेमकं काय करावं हे आम्हाला स्थानिकांना सुचत नाही आहे. कारण जे आम्हाला जमलं नाही आहे, आमच्या लोकप्रतिनिधींना जमलं नाही आहे, ते त्यांनी इथे येऊन करून दाखवलं आहे. म्हणजे आमची मुलं उच्च शिक्षित व्हावीत, चांगल्या डिग्र्या घेऊन चांगल्या मार्गाला लागावीत म्हणून त्यांनी जे काही प्रयत्न चालवलेले आहेत ते खरंच अभिमानास्पद असे आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आमची मुलं नाशिकपासून पुढे किंवा पुणे, मुंबई यासारख्या शहरांमध्ये जाऊन हे सगळे कोर्स करायचे. आत्ता मात्र आमच्याच तालुक्यात, आमच्याच जिल्ह्यात हे सगळे कोर्सेस त्यांनी सुरू केलेले आहेत. म्हणजे आज मला अभिमान वाटतोय की फार्मसीचं हे स्नेहसंमेलन आहे. आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना एवढा चांगला रंगमंच आपण उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे मी खरं तर तात्काळ जाणार होतो, पहिली जे सादरीकरण झालं, पहिला डान्स झाला तर जाणार होतो, पण एका मागणं एक अशा सुंदर अशा कलाकृती येत गेल्या आणि जावंसं वाटलं नाही. ते तुम्हा सर्व मुलांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तुम्ही सगळे भावी डॉक्टर आहात, अगदी चांगल्या क्षेत्रामध्ये करिअर करणार आहात. मध्यंतरी फार्मसीचं जेव्हा एक कार्यक्रम होता, फंक्शन होतं, त्यावेळेस मला बोलवलं होतं आणि खूप काही बोलून गेलोय. अगदी माझ्या यूट्यूब चॅनललाही ते भाषण आहेत, म्हणून फारसं काही बोलणार नाही. मात्र जाता जाता एवढंच सांगेल की ज्या रंगमंचावरनं आपण ही सगळी कला सादर करता आहात, ती कला अत्यंत चांगल्या प्रकारे सादर केल्यानंतर ज्या पद्धतीने आपल्याला वाहवा मिळते, टाळ्या मिळतात, तुमचं कौतुक होतं, तसंच कौतुक या कॉलेजमधनं बाहेर पडल्यानंतरही व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो, जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे अभिषेक सरांनी, त्या संधीचं सोनं करा. नक्कीच तुमचं भविष्य उज्ज्वल असेल. तुमच्या उज्ज्वल भविष्यास माझ्या अंतःकरणापासून शुभेच्छा. धन्यवाद.